आपण पाहत आहात सम्राट हे काम जबाबदारी आमची आषाढी कार्तिकी चैत्र माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा हव प तुकाराम बाबा महाराज बाबांच्या प्रयत्नांना आले यश राज्य शासनाने आषाढी वारीसाठी निघालेल्या दिंड्यांसाठी वीस हजाराचे अनुदान तसेच दिंडीत सहभागी होणाऱ्या वारकऱ्यांना गटविम्याचा जो निर्णय घेतला आहे तो स्वागतार्ह आहे राज्य शासनाने जो निर्णय निर्णय घेतला आहे तो न घेता आषाढी कार्तिकी चैत्र माघ या चारही वारीतील वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा व अनुदान मिळावे अशी मागणी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबपत तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना केली हबपत तुकाराम बाबा महाराज म्हणाले पंढरीतील विठुरायाच्या दर्शनाला लाखोंची गर्दी असते वारकऱ्यांसाठी दिंडीत तर तर सोहळाच या दिंडीत लाखोंच्या संख्येने भाविक सहभागी होतात संपूर्ण महाराष्ट्रातून नवे तर शेजारील कर्नाटकासह देशभरातून भक्त पंढरीच्या दर्शनाला व वा वारीत सहभागी होतात हातात बघवा पताका घेत ऊन वारा पाहूस याची तमा न बाळगता पायी दिंडी काढत विठुरायाच्या दर्शनाला जाणाऱ्यांची संख्या मोठी आहे पायी निघालेल्या दिंडीत रस्त्यावरून जाणारे भरधाव वाहन घुसल्याने अनेक अपघात झाले असंख्य वारकऱ्यांना आपला जीव गमवावा लागला दोन वर्षापूर्वी नागदजवळ असा मोठा अपघात घडला होता त्या अपघातात अनेकांचे जीव गेले वारीत वाहन घुसून अपघात झाल्यानंतर पायी दिंडीने निघालेल्या वारकऱ्यांना विमा संरक्षण द्यावे अशी मागणी आपण तेव्हापासून शासन प्रशासनाकडे लावून धरले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही आपण भेट घेत वारकऱ्यांना अपघात विमा मिळावा अशी मागणी केली होती या पाठपुराव्याला मागणीला यश आले असून हो आषाढी वारीला निघणाऱ्या वाहनांना टोलमाप दिंडीला वीस हजार अनुदान व अपघात विमा काढण्याचा जो निर्णय घेतला आहे तो निश्चितच अध्यात्मिक कार्याला बळ देणारा आहे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अजित पवार यांनी या घेतलेल्या निर्णयाचे आम्ही श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेच्या वतीने मनपूर्वक असं स्वागत व अभिनंदन करतो आषाढी वारीप्रमाणेच अन्य वारी आहेत त्यांनाही हा नियम लागू करावा अशी आमची मागणी आहे या मागणीसाठी लवकरच राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री याची आपण भेट घेणार असल्याची माहिती तुकाराम बाबा महाराज यांनी पत्रकारांशी बोलताना दिली नमस्कार श्री संत बागडे बाबा मानवित्र संघटनेच्या वतीनं गेले अनेक वर्ष पंढरीच्या वारीसाठी जाणाऱ्या भावी भक्तासाठी आम्ही त्यांचा विमा काढावा त्यांचं संरक्षण व्हावं त्यावेळेस मी ते पंढरपूर रस्त्यावर जात असताना एक अनेक वेळा गा दिंडीमध्ये गाड्या शिरून मोठमोठे अपघात झाले होते आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस आम्ही मागणी केली होती कलेक्टर साहेब त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्याकडे मागणी केली होती त्यांचा पाठपुराव केला होता तब्बल दोन वर्ष झालं सातत्यपूर्वक या घोटीवरती पाठपुरावा करत असताना माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द पाळलेला आहे खरोखरच आज पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी जाणाऱ्या जे वारकरी आहेत त्यांचं संरक्षण व्हावं कारण ती मंडळी साधी माणसं कोल्हापूर जिल्ह्यातून असतील सांगली जिल्ह्यातून असतील रायबाग असतील अनेक भागातून मंडळी जात असताना भरधा वेगाने गाड्या दा, धावत असतात आणि मधून जो अपघात होतो त्या अपघाताचे विचार देखील करू शकत नाही गेल्या वेळेस तेव्हा एवढ्या मोठ्या प्रमाणात अपघात नादूत फाट्यापाशी झाला होता त्यावेळेस अनेक वारकरी त्या ठिकाणी मृत्यू पडले होते त्यानंतर कराडचे देखील अशाच पद्धतीने अपघात झाला होता तर ह्या सगळ्या गोष्टीवरती विचार करून मान्य मुख्यमंत्री साहेबांच्याकडे सातत्यपूर्वक गेले अनेक वर्ष दोन तीन वर्ष झाल्या मी पाठपुरावा श्रीसंत बागडे बाबा मानव मित्र संघटनेच्या वतीने करत होतो आणि खरोखरच आज त्या गोष्टीला यश आल्यास दिसतंय मान्य मुख्यमंत्री एकनाथजी साहेब त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेब मान्य अजितदादा पवार साहेब या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो वारकऱ्यांच्यासाठी बारे, बारे पांडुरंगा केव्हा भेट देशी झालो परदिशी तुझ्यानं त्या पांडुरंगाच्या भेटीची आस मनामध्ये धरून आषाढ वारी असतील कार्तिक वारी असतील चैत्र वारी असतील माघ वारी असतील अशा चारही वाऱ्यासाठी जे भावी भक्त मोठ्या संख्येने पंढरपुरा जातात या सगळ्या वाऱ्यांच्यासाठी देखील येणाऱ्या काळामध्ये दे हा योमा फक्त आषाढ वारी पुरता न राबवता तो प्रत्येक वारीला लागू करावा अशी माफक अपेक्षा या ठिकाणी करतो आणि थांबतो धन्यवाद जय बागडे गावा सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा